ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. रेल्वे प्रवासादरम्यान मेल एक्सप्रेस गाड्यांमधून प्रवाशांची नजर चुकवून हातचलाखीने प्रवाशांच्या महागड्या वस्तू चोरणाऱ्या चोरट्याला Kalyan railway crime branch पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून चोरलेले जवळपास पाच लाखांचे मोबाईल, आयपॅड, दागिने आणि इतर वस्तू हस्तगत करण्यात आल्या आहेत. सईमत शेख असे या चोरट्याचे नाव असून तो नवी मुंबईचा राहणार आहे. रेल्वे प्रवासात क्राईमच्या घटना घडतच असतात. गर्दीचा फायदा घेत प्रवाशांच्या वस्तू लांबवल्या जातात. त्यानुसार लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेसमध्ये गाड्यांमध्ये रात्रीच्या वेळेस प्रवासी झोपेत असताना किंवा प्रवाशांची नजर चुकवून प्रवाशांच्या बॅगा चोरी होण्याच्या घटना वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर Kalyan रेल्वे पोलिसांनी या चोरांचा शोध सुरू केला. साध्या वेशात मेल एक्सप्रेस गाड्यांमध्ये तसेच स्टेशन परिसरात गस्ती वाढवल्या होत्या. त्यानुसार निजामुद्दीन मेल एक्सप्रेसमध्ये एका महिलेची पर्स चोरीला गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी Kalyan रेल्वे गुन्हे शाखेचे पोलीस तपास करत असताना हा सराईत चोरटा बदलापूर येथे लपून बसला असल्याची माहिती रेल्वे पोलिसांना मिळाली. पोलिसांनी बदलापूर येथे सापळा रचत सईमत शेख या सराईत चोरट्याला बेड्या ठोकल्या आहेत. दरम्यान पोलीस तपासात या चोरट्याने केलेले सहा गुन्हे उघड झाले असून त्याच्याकडून महागडे मोबाईल, आयपॅड, दागिने असा सुमारे पाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तर सईमतने आणखी काही चोऱ्या केल्याचा संशय पोलिसांना असून पुढील तपास पोलीस करत आहे.
अ, दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, निजामुद्दीन एक्सप्रेसने एक महिला प्रवासी प्रवास करत असताना त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांच्या डोक्याखालील पर्स चोरी झाल्याची तक्रार डोंबिवली पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. त्यावरून आमची Kalyan क्राईम ब्रँचची team P S I Chougule यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. त्यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालून तपास केला. त्यांना दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की बदलापूर शहरातील एक संशयित आरोपी येणार आहे. त्यावरून त्यांनी सापळा रचून सईमत अंजूर शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या तो गुन्हा तसेच इतर टोटल सहा गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळ असे एकूण चार लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या कोण आहे, कुठला आहे, याच्यात किती गुन्हे आहेत?
सईमत अंजूर शेख हा रबाळे येथे राहतो. त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता टोटल सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
तर कशा प्रकारे चोरी करतो?
हा झोपलेल्या प्रवाशांचे, रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे, मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडस आहे.